नमस्कार वायटी फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं मान्सून स्पेशल नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. हो हो आज आपण मान्सून स्पेशल रेसिपी पाहणार आहोत, ते पण हिमाचल प्रदेशातील पहाडी भागातील ही मान्सून स्पेशल अशी रेसिपी आहे. हिमाचल प्रदेशात पहाडी भागामध्ये तांदूळ आणि बेसन पिठाचा अजिबात वापर न करता पाऊस पडला ना की अशा खमंग गरमागरम कुरकुरीत अशा या कोथिंबिरीच्या वड्या बनवल्या जातात. ते पण कोणत्याही शेंगदाण्याच्या तेलाचा वापर न करता, रिफाईंड तेलाचा वापर न करता एका वेगळ्याच तेलामध्ये ह्या वड्या तळल्या जातात. तर वायटी तर वायटी फॅमिली, हिमाचल प्रदेशातील पद्धतीने ह्या मान्सून स्पेशल अशा ह्या कोथिंबीरीच्या वड्या तुम्हाला शिकायच्या असतील, ते पण योग्य प्रमाणबद्ध साहित्यासोबत, तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे चोवीस मे दोन हजार पंचवीस, आज शनिवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या मान्सून स्पेशल कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात इंडियन हिमाचल क्युझिन अशी ही पहाडी भागातील बेसन पिठाचा आणि तांदूळाचा वापर न करता हिमाचल प्रदेशातील पद्धतीने मस्त खमंग कुरकुरीत अशी ही गरमागरम कोथिंबीर वडी. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथमतः एक बाउल घेऊन त्या बाउलमध्ये दीड टेबलस्पून म्हणजे जो पोहे खाण्याचा जो चमचा असतो आपला, त्या चमच्याने दीड टेबलस्पून पांढरे तीळ त्या बाउलमध्ये घ्यायचे आहेत. आता यामध्ये पहाडी पद्धतीने बनवलेला जो लोणच्याचा मसाला आहे आपल्याकडे, हा लोणच्याचा मसाला दोन टेबलस्पून यामध्ये घालायचा आहे. तसेच चिमूटभर अद्रकची पेस्ट घालायची, निवडून धुवून चिरून घेतलेली छान हिरवीगार कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे. ही अर्धी गड्डी कोथिंबीरीची गड्डी आहे. नंतर यामध्ये आपल्याला चवळीचं पीठ घालायचं आहे. हो वायटी फॅमिली, ह्याच्यामध्ये आपल्याला चवळीचं पीठ घालायचं आहे पाच टेबलस्पून. चवळीचं पीठ अजून आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. टोटल चवळीचं पीठ किती घालाय घालणार आहोत आपण हे तुम्हाला मी व्हिडिओच्या दरम्यान सांगते. तर पहा, प्रथमतः आपल्याला जे चवळीचं पीठ घालायचं आहे ते पाच टेबलस्पून चवळीचं पीठ घालायचं आहे. नंतर यामध्ये काळी मिरी वन फोर्थ टेबलस्पून काळी मिरी घालायची आहे पावडर. नंतर यामध्ये लाल मिरची पावडर घालायची दीड चमचा आणि सर्व एकजीव असं करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये अर्धी वाटी चवळीचं पीठ घालून चवीसाठी मीठ घालायचं आहे. नंतर पाणी न घालता पुदिन्याची पातळ चटणी असते, ती पातळ चटणी याच्यामध्ये घालून सर्व असं हे वड्यांचं पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. हिमाचल प्रदेशात पहाडी भागामध्ये पाणी न घालता पुदिन्याची अशी हिरवी चटणी बनवली जाते आणि त्यामध्ये अशा पद्धतीने हे कोथिंबीरीच्या वड्यांचं पीठ मळलं जातं. पहा, पुदिन्याच्या चटणीमध्ये हे कोथिंबीरीचं पीठ अशा पद्धतीने घट्ट मळून घ्यायचं आहे. घट्ट म्हणजे एकदम पण जास्त घट्ट नाही आणि एकदम पण जास्त सैलसर नाही, मीडियम पद्धतीने रोल होईल अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पहा, थोडंसं आपण खोबरेल तेल लावलेलं आहे आणि पुन्हा हे पीठ छान असं एकजीव करून घेतलं आणि अशा पद्धतीने आपण जसं कोथिंबीरीच्या वड्या करताना रोल बनवतो तसं रोल बनवायचं आहे. आता इथे एक गंमत झाली माझ्याकडने पहा.
मगाशी आपण ह्याच्यामध्ये ओवा आणि हळद घातली नाही, तर आता हळद आणि ओवा वरतून घातली. पुन्हा ह्याला अशा आपण
ओवा आणि हळद वरतून घातलं आणि पुन्हा हे पीठ चांगलं असं एकजीव करून घेतलं.
एकजीव केलं हे पीठ.
आता ज्या प्लेटवरती, ज्या थाळीवरती आपण ह्या वड्या उकडणार आहोत त्या थाळीला तेल लावायचं आहे, खोबरेल तेल लावायचं आहे आणि गॅसवरती स्टीमरमध्ये पाणी घालून ही प्लेट त्या स्टीमरमध्ये ठेवून ती गरम होण्यासाठी ठेवायची आहे आणि ह्या वड्यांचे असे रोल बनवून स्टीमरमध्ये स्टीम करायला ठेवायचे आहे. टोटल अर्धा तास ह्या वड्या स्टीम होऊन द्यायच्या आहे लो टू medium gas फ्लेमवरती.
गॅसची फ्लेम लो टू
अर्धा तासानंतर गॅस बंद करायचा आणि स्टीमर छान थंड होऊन द्यायचं आणि नंतर ह्या वड्या त्या स्टीममधून बाहेर काढायच्या आहेत. पहा, अर्ध्या तासानंतर आपण गॅस बंद केला, स्टीमर थंड होऊन दिलं आणि ह्या वड्या बाहेर काढलेल्या आहेत. आता एक आता ह्या वड्या सुरीच्या साहाय्याने थोड्याशा जाड अशा कटिंग करून घ्यायच्या आहेत. पातळ नाही कट करायच्या. पातळ कट केल्या ना तर काय होतं, असं चुरा होतो. तर पातळ न कट करता अशा जाड अशा ह्या वड्या कटिंग करून घ्यायच्या आहेत. तर पहा, आपण ह्या वड्या अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेल्या आहेत. एकीकडं तेलसुद्धा आपण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल लो टू मीडियम गॅस फ्लेमवरतीच ह्या आपल्याला वड्या तळायच्या आहेत. हिमाचल प्रदेशामध्ये ह्या ज्या वड्या बनवल्या जातात ना, चवळीच्या पिठामधल्या कोथिंबीरच्या ह्या वड्या बनवल्या जातात ना, ह्या खास तेलामध्ये म्हणजे खोबरेल तेलामध्ये ह्या वड्या तळल्या जातात. पहा, तर पहा अशा पद्धतीने ह्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत जाड अशा. तेल गरम झालेलं आहे, गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम केलेली आहे आणि आता ह्या खोबरेल तेलामध्ये आपण ह्या छान अशा खमंग कुरकुरीत वड्या तळून घेत आहोत. चवळीचं पीठ आणि कोथिंबीर असं एकत्रित करून ह्या वड्या ज्या बनवल्या जातात ना, ह्याची टेस्ट अमेझिंग लागते. पहा, खूपच सुंदर लागते आणि कुणी इमॅजिनसुद्धा करू शकत नाही इतक्या स्वादिष्ट अशा ह्या वड्या होतात. आणि एक सांगू का, घरातले जर चवळी खात नसतील ना तर अशा पद्धतीने ह्या कोथिंबीरीच्या वड्या तुम्ही करून द्या. पहा, चवळी नको खाऊ देत, पण कोथिंबीरीच्या वड्या तर सर्वांनाच आवडतात, हो की नाही? मग चवळीच्या पिठातल्या ह्या कोथिंबीरीच्या वड्या करून द्या, पाच सगळेजण आवडीने खातील आणि कुणाला समजणार सुद्धा नाहीत ह्या चवळीच्या पिठामधल्या ह्या कोथिंबीरीच्या वड्या आहेत. तर पहा आपण अशा पद्धतीने ह्या कोथिंबीरीच्या वड्या छान अशा तळून घेतलेल्या आहेत, फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता ह्या एका प्लेटमध्ये आपण काढून घेत आहोत. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवते. पहा ह्या वड्या किती मस्त अशा ह्या कुरकुरीत अशा झाल्या, मस्त असा आवाज येतो कुरकुरीत असा, दाखवते तुम्हाला मी. तर पहा मस्त आपण फोकच्या साहाय्याने, काठी चमचेच्या साहाय्याने पाहिलं ना, किती मस्त अशा कुरकुरीत आणि स्वादिष्ट चवदार अशा ह्या झालेल्या आहेत. चवळीच्या पिठामधल्या या कोथिंबीर वड्या, म्हणजे चवळीच्या कोथिंबीर वड्या. आणि हो वायटी फॅमिली, ह्या चवळीच्या पिठातल्या कोथिंबीर वड्या बनवताना टोटल आपल्याला जे चवळीचं पीठ लागलेलं आहे ते पाऊण वाटी टोटल आपल्याला चवळीचं पीठ लागलेलं आहे. काय मग वायटी फॅमिली, आवडली ना एक नाविन्यपूर्ण अशी ही हिमाचल प्रदेशातील मस्त अशी ही कोथिंबीरीला चवळीचं पीठ लावून बनवलेली मान्सून स्पेशल अशी ही गरमागरम खमंग कुरकुरीत चवळीची कोथिंबीर वडी आवडली का तुम्हा सर्वांना? आवडलीच असणार शंभर टक्के गॅरंटीने सांगते, कारण नाविन्यपूर्ण रेसिपी आहे हो, प्रत्येकाला आवडणारच. तर वायटी फॅमिली, पण पहिल्यांदा मला कमेंट करून कळवण्याआधी ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आजचा हा आपला मान्सून स्पेशल कुकिंग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. वायटी फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध अशा रेसिपी शिकायच्या असतील, तसेच त्यांचा स्वादही घ्यायचा असेल आणि तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल ना, तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking ब्लॉगिंगला like share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नाविन्यपूर्ण रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Bye bye.